राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
नशामुक्त भारत अभियान अंतर्गत सांगली जिल्ह्यात नशेच्या पदार्थांची विक्री आणि वितरण करणाऱ्यांविरोधात विशेष मोहीम राबवत महात्मा गांधी चौक पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. सांगलीचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, मिरज उपविभागीय अधिकारी श्री प्रमीस पिला यांच्या निर्देशानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे आणि सायबर पोलीस ठाणे सांगली यांनी संयुक्त कारवाई करत 17,15,844 रुपये किमतीचा प्रतिबंधित सुगंधी गुटखा आणि पान मसाल्याचा साठा जप्त केला असून 5 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. दिनांक 14 जुलै 2025 रोजी गोपनीय माहितीनुसार स्थानिक पोलिसांनी छापा टाकून मुख्तार मेहबूब मुजावर, राहणार वसूल, तालुका मिरज या मुख्य आरोपीकडून 82,600 रुपये किमतीचा सुगंधी गुटखा जप्त केला आहे. पुढील तपासात हे उघडकीस आलं आहे की हा साठा कर्नाटक राज्यातून आणून सांगली जिल्ह्यातील पानपट्टीवाल्यांना विक्रीसाठी पुरवला जातो आहे. तपासात मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी 3 वेगवेगळ्या पथकांची रचना करून कर्नाटक राज्यात पाठवले. या पथकांनी तेथील मुख्य वितरक आणि पुरवठादारांवर छापा टाकत खालील आरोपींना अटक केली. सलीम विरान, कर्नाटक, मुख्य निर्माते. उमेश शंकर पाटील, राहणार रुई, जिल्हा बेळगाव, साठा वाहून नेणारा. नदीलाल शेख, भरतेश सिद्धराम कुचे, राहणार मिरज, प्रमुख वितरक. या संपूर्ण कारवाईत मिळून एकूण खालीलप्रमाणे मुद्देमाल जप्त करण्यात आला. मुख्तार मुजावर 82,600, नदीलाल शेख 10,18,544, भरतेश सिद्धराम 6,14,700, एकूण किमतीचा मुद्देमाल 17,15,844. सदर कारवाई दरम्यान कर्नाटक सांगली या गुटखा साखळीचा पर्दाफाश झालेला असून आणखीन काही पुरवठादारांना माहिती मिळवण्याची पोलिसांचा तपास सुरू आहे. अटक आरोपींना दिनांक 18 जुलै रोजी न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांकडून सांगली जिल्ह्यात नशामुक्तीच्या दिशेने यापुढे कठोर कारवाई करण्यात येणार आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकाने सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेली सुगंधी तंबाखू, पान मसाला, गुटखा इत्यादी वर मोठी कारवाई करीत सदर तस्करीमध्ये वितरण, वाहतूक व निर्मिती करणाऱ्या टोळीला जेरबंद करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने कारवाई करीत मिरज येथे प्रतिबंधित गुटखा, तंबाखू, पान मसाला विक्री करण्यासाठी आलेला इसम मुख्तार महबूब मुजावर यास अटक करून त्याच्याकडून प्रतिबंधित तंबाखू व गुटखा मालाचा मोठा साठा जप्त केला होता. सदर कारवाईनंतर पुढील तपासामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने कर्नाटक राज्यामध्ये 3 वेगवेगळी पथके रवाना करीत सदर गुन्ह्यातील निर्मिती करणारे व मोठा साठा वितरण महाराष्ट्रामध्ये करणाऱ्या इसमांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये सलीम गुरुसाब आवटे, राहणार शाहूनगर, बेळगाव, कर्नाटक हे निर्मिती करणाऱ्या आरोपीस अटक करून या गुन्ह्यातील उमेश शंकर पाटील, राहणार कुडची, अथणी हा यांना साठा करून मिरज, सांगली जिल्हा इथे वितरण करत असल्याने त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. गुन्ह्यामध्ये तसेच आटपाडी येथील नयूम दिलावर शेख व मिरज शहरातील भरतेश सिद्धराम कुडचे यांना देखील या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये मुख्तार महबूब मुजावर यांच्याकडे 82,600 रुपयाचा, नयूम दिलावर शेख यांच्याकडे 10,18,000 रुपये किमतीचा व भरतेश सिद्धराम कुडचे यांच्याकडे साधारण 6,94,000 इत्यादीचा असा मिळून एकूण 17,95,844 रुपयाचा प्रतिबंधित तंबाखू, पान मसाला, गुटखा व वाहन असा मुद्देमाल महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने पकडलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, पोलीस कॉन्स्टेबल सचिन कुंभार, अभिजित धनगर, अभिजित पाटील, राहुल क्षीरसागर, नाना चंदन शिवे आदी व इतर सर्व पथकाने कारवाई करत मोठ्या स्वरूपात ही वितरण व निर्मिती वाहतूक करणाऱ्या टोळीला जेरबंद करून कारवाई केलेली आहे. यापुढे देखील अशा प्रकारच्या नशा किंवा इतर अवैध कारवाई अनुषंगाने मोठ्या कारवाई आम्ही करणार आहोत. तसेच मी नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारची कुठली माहिती उपलब्ध असल्यास आपण महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे सदर माहिती आम्हास देऊन आम्हाला सहकार्य करावे. जय हिंद.